वाटेत पुढे जात असताना आपल्याला इथे बघा, इथे मार्क जे दिसत आहेत की नाही ते बिबट्याचे आहेत. ह्या भागामध्ये की नाही भरपूर असे रानटी प्राणी आहेत आणि पावसाळ्यामध्ये काय म्हणतो आपण वेगळं दृश्य ह्या नाळांचं आपल्याला पाहायला मिळतं.
सह्याद्रीत फिरत असताना गिर्यारोहणाची साधनं सोबत असणं अनिवार्य आहे. तसंच त्या साधनसामुग्रीचा वापर हा प्रत्येकच योग्य पद्धतीनं करता येणं गरजेचं. कोणत्याही सेफ्टीशिवाय घाटवाटांचा ट्रेक करणं हे जीवावर बेतू शकतं.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या ह्या घाटवाटांच्या सिरीजमधल्या तिसऱ्या दिवसांमध्ये. पहिला पाठ पाहिला नसेल तर पहिल्या पाठामध्ये पाहून या तुम्ही, भन्नाट अशी भिलनीची पूड आपण पूर्ण केलेली आहे. त्यातच त्या पहिल्या भागामध्ये आपल्याला भैरवगड देखील पाहायला भेटेल मोरोशीचा. दुसऱ्या भागामध्ये कुणीच न केलेली आत्तापर्यंत जी काय म्हणतो वाघाचं प्रवेशद्वार अशी घाटवाट आपण केलेली आहे. आणि ऑब्व्हियसली तिसरा भाग तुम्ही टायटलमध्ये बघून आलाच असाल, आपण भोरांड्याचं दार उतरत आहोत. आता साधारण अजयदा किती वेळ लागेल रे आपल्याला, काय वाटतं अंदाज?
दारापासून खालती स्टार्ट केल्यानंतर आरामात गेलो तरी पण दोन तासात खालती आपण पोहोचू.
दोन तासात पोहोचू. येस, तुम्ही बघितलं असेल आपण काल सुरुवात केली होती. आज सोमवार आहे, काल रविवारी आम्ही त्या मोरोशीतून चालू केलं होतं. सो आमच्या ज्या गाड्या आहेत त्या तिथंच आहेत. सो तिथं आज आम्हाला पोहोचायचं. आडोशी असं गाव होतं. पुढे चालत आल्यानंतर तुम्ही बघाल इथं आपल्याला जीवधन दिसतोय. त्याच्या मागे पोसटचा जो आहे तो आपला ढाकोबा म्हणतो आपण, तो किल्ला आहे. तिकडे दाऱ्या घाट आहे. त्यानंतर काय म्हणतो आपण ते खुटेदार, डोणीदार, त्यानंतर घोडेपाण्याचे नाळ, रिठ्याचं दार, त्या चारही वाटा ह्या जीवधनच्या पलीकडच्या पट्ट्यामध्ये आहेत. आणि इकडे हा परिसर दिसतोय जुन्नर भागातला. तर इथे बघाल तुम्ही आता त्या आडोशी गावातून पंधरा वीस मिनिटाच्या पायपीटीनंतर काय म्हणतो मुखाशी येऊन पोहोचलेलं आहे. इथूनच ती वाट आता खालती कोकणात उतरते, म्हणजे मोरोशी गावामध्ये आपल्याला जायला लागेल. आता इथून साधारण मागे म्हटल्याप्रमाणे दीड ते दोन तासामध्ये पोचायला पाहिजे. तर let's see काय होतंय. सो याच्या अगोदर ज्यावेळेस आपण भोरांड्याच्या दाराला आलो होतो की नाही त्यावेळेसचा अनुभव तुम्हाला सांगतो. सुरुवातीचं काय म्हणतो आपण ते दगडातून रॉक पॅचमधून आहे आणि पुढची वाट जी आहे मळलेली पायवाट आहे, कारण की खूप जास्त मोठ्या प्रमाणामध्ये ह्या वाटेचा वापर होतो किंवा काय म्हणतो आपल्यासारखे ट्रेकर्स असतील ही या वाटेला येत असतात, त्यामुळं रहदा रहदारीची वाट आहे ही. सो बघूयात पुढे जाऊन कशी आहे ती. तुम्ही बघाल म्हणजे म्हटलं होतं की नाही सुरुवातीला दगडधोंडे आहेत तर तुम्हाला दिसत असतील. पावसाळ्यामध्ये की नाही ह्या वाट्याने येत असताना हे पूर्ण ह्या वाट्याने पाणी काय म्हणतो आपण ते पडत असतं, म्हणजे नाळेतनी नाळेची वाट आहे की नाही तर नाळेतनं ते पाण्याचा प्रवाह असतो आणि भन्नाट असतात. ह्या ही वाट म्हणजे ही वाट उतरायची आणि नाणेघाटाने वरती चढून यायचं जी पलीकडच्या बाजूला आहे. त्यामुळे एका दिवसामध्ये ह्या दोन वाटा आपण करू शकतो आणि मस्त अनुभव आहे, भन्नाट येतो. आणि पावसाळ्यामध्ये काय म्हणतो आपण वेगळं दृश्य ह्या नाळांचं आपल्याला पाहायला मिळतं.
आत्ता दुपारचे वाजलेले आहेत जवळजवळ सव्वा तीन झालेले आहेत आणि इतक्या लेट ही वाट उतरायचं कारण असं म्हणजे जसं की तुम्ही जर सेकंड पार्ट पाहिला असेल, आपण जे वाघ्याचं प्रवेशद्वार आहे ती वाट उतरून आलो होतो आडोशी गावामध्ये आणि तिथून मग की नाही आपण ही वाट सुरू केली आहे, त्यामुळे इतका वेळ लागला. आता आमच्या जेवणाचं म्हणाल तर सकाळी आम्ही मॅगीचा नाश्ता केला होता भरपेट, सो तेच केलं आणि सोबत आहे की नाही सुका खाऊ वगैरे आमच्यासोबत होता, सो तेच खाऊन थोडंसं आता पोटाची आग विझवतो होतो आम्ही आणि जे जेवण असेल ते खालती गेल्यानंतरच करायचं आहे. सो अजूनही इथून पुढं बघाल आता सव्वा तीन वाजलेले आहेत, नाही म्हटलं दोन तास लागतील, म्हणजे पाच साडेपाचला आपण त्या गावामध्ये पोहोचूयात आणि मग नाश्ता करूयात. तसं आडोशीमध्ये देखील आहे की नाही नाश्त्याची सोय झाली असली, खालती मी कॅप्शनमध्ये की तुम्हाला तिथले कॉन्टॅक्ट नंबर देईल, तिथं गेल्यानंतर देखील आपल्याला जेवणाची सोय झाली असती, पण कसं वेळ लागला असता मग, आणि आमच्याकडं टाईम नाही आम्हाला लवकर मग परत आम्ही बाईकने आलेलो, त्यामुळं मग राईड करून देखील आम्हाला पुण्याला पोहोचायचं आहे. त्यामुळं जितकं होतं होईल तितक्या लवकर आपण काय म्हणतो ते मुक्कामाच्या गावी किंवा पायथ्याला पोहोचलो की नाही ते बरं पडेल. ह्या भोरांड्याच्या दारेचा एक आहे बघा सीन, आपण ते आता पाठीमागं दिसतोय आपला प्रवाह येतोय, सो तिथंपर्यंतच फक्त आपल्याला नाळ्यातून यावं लागतं. त्यानंतर साईडने असा का काय म्हणतो आपण नाळ खालती उतरती आहे, म्हणजे दगड धोंडे जे काय होते ती वा पायवाट जी आहे ती फक्त तिथंपर्यंतची आहे, तिथून पुढची मग अशी काय म्हणतो झाडाझुडपातून आणि मळलेली आहे. बघाल या भोरांड्याच्या दारातलं कसलं भारी दृश्य दिसतंय बघा, काय भन्नाट वातावरण असेल पावसाळ्यामध्ये, दोन्ही डोंगरातनं पाणी येत असेल, ह्या काय म्हणतो झुऱ्याने किंवा झऱ्याने देखील पाणी खालती उतरत असतं आणि मोठमोठाले डोंगर. ह्या वाटेची एक चांगली गोष्ट सांगायची जर झाली ना, जसं आम्ही सुरुवातीपासून उतरायला घेतलंय की नाही तसं आम्हाला आहे की नाही अजिबात ऊन लागलेलं नाही आहे. सुरुवातीला समजू शकतो त्या दोन्ही बाजूच्या कातळांमुळे की नाही सावली आली होती, पण जसं पुढे आलो म्हणजे जे दगडाचा पोर्शन सोडून आपण पुढे आलो की नाही तसं पूर्ण ह्या जंगलात शिरलेलो आहे आणि या झाडांची सावली आपल्याला आता खालती उतरेपर्यंत आहे. आता आम्ही इथून आहे की नाही थोडं पुढे गेल्यानंतर ट्रॅव्हल्स मारून मोरोशीत देखील जाऊ शकतो किंवा थेट खाली आहे की नाही त्या मुरबाड कल्याण हायवे जो आहे आपला म्हणजे माळशेज कल्याण हायवे, त्या हायवेला देखील लागू शकतो. सो तेच करायचं आहे आम्हाला. हे बघा इथलं पिंपळाचं झाड आणि त्याची मुळं बघा तुम्ही दगडावर कशी आतमध्ये घुसलेली आहेत, पूर्ण पूर्ण झाड आहे दगडातून बाहेर आलेले आहे. भन्नाट यार हा व्ह्यू आहे. आणि बघा आता आम्ही ऑलमोस्ट अर्ध्यात आलेलो आहे आणि असंच ह्या वाटेने पुढे निघालेलो आहे. वाटेत पुढे जात असताना आपल्याला इथे बघा इथे मार्क जे दिसत आहेत की नाही ते बिबट्याचे आहेत. ह्या भागामध्ये की नाही भरपूर असे रानटी प्राणी आहेत, म्हणजे असतातच ऑब्व्हियसली, आपण जंगलामध्ये फिरतो सो आपल्याला हे हमखास पाहायला मिळतं.
अरे हा, आपण जे उतरून आलो की नाही ते बघाल आता पाठीमागे तुम्हाला ती नाळा दिसते, त्या नाळेतनं आपण उतरून आलो. भोरांड्याचं दार. आता मोकळ्या पट्ट्यात आलोय आपण, त्यामुळं मग ऊन लागतंय, पण ठीक आहे. चार साडेचार होऊन गेलेले आहेत आता ते. ऊन तेवढं तीव्र नाही आहे, त्यामुळं इतकं झोंबत नाही आहे त्या अंगाला. सो आता आपण काय केलं, पाठीमागून की नाही दोन वाटा फुटतात. एक वाट थेट भोरांडे गावात घेऊन जाते आपल्याला, पण तिकडे न जाता आपल्याला मोरोशीमध्ये उतरायचं की नाही, तिथं आपली गाडी आहे, त्यामुळे मग आपण आता असंच मोरोशीला निघालेलो ट्रॅव्हर्स घेऊन. पाठीमागे बघाल तुम्ही जिथून उतरून आलो ना ती, आणि थोडंसं जंगलातनं पुढं आल्यानंतर तिथनं त्या दोन वाटा फुटतात. बघाल तुम्ही आता इथे की नाही छोटासा तो भैरवगड दिसतोय, वरती ती आपली भिलण्याची पोड. मग इथनं ते वाघाचं प्रवेशद्वार केलं, इकडे आलो. ह्या पठारावरती पलीकडे आडोशी म्हणून गाव आहे आणि मग भोरांड्याचं दार तिकडनं उतरून आता इकडे आलेलो आहे. जसं की सह्याद्रीतली प्रत्येक घाटवाटे की नाही कुठल्या तरी दोन गावाला जोडण्यासाठी गेलेली असते, तसंच हे भोरांड्याचं जे दार आहे त्याचं वरचं गाव म्हणजे आडोशी म्हणू शकता किंवा घाटघर म्हणू शकता. तिथून आपल्याला खालती जर भोरांड्या गावामध्ये उतरायचं असेल की नाही तर ह्या गाव वाटेचा उपयोग करू शकता. तसंच मोरोशीमध्ये देखील तुम्ही उतरू शका, म्हणजे मोरोशी असेल, फांगुलगव्हाण असेल, ह्या गावांना देखील तुम्ही त्या काय म्हणतो आपण त्या भोरांड्याच्या दाराने उतरू शकता. हे बघाल तुम्ही इथं गावकऱ्यांनी की नाही, हे कशासाठी रे, सरपणासाठी तर नसेल एवढं, सरपणासाठी आत्ताचे छिलके का काढले मग वरचे ते, पण जे काय असेल गावकऱ्यांनी ना बघा आता इथे हे सरपण काढून ठेवलेले ते घेऊन जाते. आणि इथं पोहोचल्यानंतर आपल्याला त्या गाड्यांचा आवाज येतोय बघा आता, म्हणजे ऑलमोस्ट आम्ही आता तिथं पोहोचलेलो आहे. आपण कुठं पोहोचलेलो तर आवळ्याच्या वाडीमध्ये, आणि तिथं आपण एकाला बोलवलेलं, म्हणजे आपली गाडी जी आहे ती मोरोशीमध्ये आहे. सो आवळ्याच्या वाडीत उतरलो आहे, तिथून आता फक्त टू व्हीलरवरती एकाला बोलवायचं आणि मोठी गाडी घेऊन यायची. सो तो सोमनाथ ना रे जो आपल्यासोबत आम्ही म्हणजे यांचेच मित्र, मोरोशीचा आहे ना सोमनाथ पण? ओके. सो आता मोरोशीत जायचं आणि तिथं पहिलं काहीतरी पेटपूजा करायची बा, भरपूर भूक लागली. सो तुम्ही बघाल आता आपण पोहोचलेलो आहे त्या आवळ्याच्या वाडी, म्हणजे रस्त्याला लागलेलो आहे आणि आपल्याला घ्यायला सोमनाथ आलेलं आहे. सो आज मी गाडी घेऊन येते ना दादा, चालेल या मग आम्ही थांबतो इथे. ओके चल, thank you. <laughs> चला. सो असंच आम्ही आता उतरलो. तुम्ही बघाल इथे जे लिहिले की नाही हॉटेल रेनबो हिल्स, त्या ठिकाणी पोहोचलेलो आहे. हे कुठे हॉटेल रे? समोर आवळ्याच्या वाडी समोर आहे ना. ओके. आणि हा आपला इकडे माळशेज घाट आणि इकडे कल्याण मुरबाड.
सो मंडळी, आपला हा घाटवाटा सिरीजचा तिसरा भाग तुम्हाला कसा वाटला मला कॉमेंट करून नक्की सांगा. आणि भोरांड्याच दार ही व्हिडिओ आपण जी केली, आपण जे काही दाखवण्याचा प्रयत्न केला ती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत मला पोहोचवता येतील. आणि आता इथून काय करणार आहोत, आता आपली मोठी गाडी आली की नाही आपण जाणार आहोत मोरोशीमध्ये. तिथं जे हॉटेल आहे सुरुवातीला तिथं थोडंसं वडापाव वगैरे काहीतरी खाऊयात, छोटासा नाश्ता करूयात आणि मग बैलपाड्यामध्ये मेन जिथं आम्ही आमच्या टू व्हीलर वगैरे लावल्या तिथे गेल्यानंतर भरपेट ना जेवण करायचं, कारण की दुपारून आम्ही काहीच जेवलो नाही आहे. सकाळी जो काय नाश्ता केला होता की नाही आम्ही मॅगीचा, तिथून आम्ही तसंच खालती उतरलो. सो तिकडे जाणार, आंघोळ वगैरे करणार, जेवण करणार आणि मग बाईक घेऊन घराकडे पाय उतार होणार. इथला आजचा आमचा जो दिवस आहे की नाही तो अजून संपलेला नाही आहे, भन्नाट ॲडव्हेंचर अजून गोष्टी बाकी आहेत. इथून तळेगाव दाभाडे आपल्याला राईड करत जायचं आहे. सो तो एक वेगळा अनुभव आपल्याला येणार आहे. सो इथून पुढं व्हिडिओ कंटिन्यू केली तर केली, नाही केली तर नाही केली. यार व्हिडिओ आवडले असेल तर फक्त व्हिडिओला लाईक करा. इथून तुम्हाला जे सांगितलं ते फक्त करणार आहोत. सो भेटूयात मग पुन्हा एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. ते बघायचं, अरे असं असं होतं, असं असं करायचं, छान वाटतं. मी मोरोशीत पोहोचलो तसं आता इथे वडापाव मागवलेले, गरमागरम वडापाव खायचं आणि पुढे निघायचे. आणि फायनली दोन दिवसाच्या भन्नाट ट्रेकिंगनंतर किंवा तंगलतोडीनंतर आपण आपल्या मुक्कामाच्या ठिकाणी जिथे आपल्या बाईक्स लावल्या होत्या तिथे येऊन पोहोचलेलो आहे, म्हणजे बैलपाडा उर्फ वालिवरे या गावामध्ये. आता इथे जेवण करायचं आणि घराकडे पाय उतरवायचं. सो भन्नाट आहे बघा, पाठीमागे हा सीतेचा डोंगर वगैरे सगळ्या गोष्टी दिसत आहेत. मस्त आहे, मस्त गाव आहे.